भूर जाऊ आपण. याशवी, कुठं जायचं का? कुठं जायचं? भूर जाऊ का? याशवी, चला. भूर जाऊ का? भूल जाऊ. गाडी कुठं आहे? गाडी कुठे आहे सांग बरं. तिथं आहे गाडी. हा, ट्रॅक्टर. ट्रॅक्टरने जाऊ का? ट्रॅक्टरने जाऊ. कुतीला पकडून जाऊ आपण? अशी जाऊ. चला चला मग, पकडा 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 कुतीला. कुतीला दाखवा माझ्याकडे. ये कुती, डॉगी डॉगी, चला चलो. मस्त मॅजिक झालं. बाय करा सगळ्यांना. बाय बाय.
लाईक करे.
लाईक करे, सबस्क्राईब करे,
शेअर करे.
शेअर करे. वा, बाय. भूर जाऊ आपण. याशवी, कुठं जायचं का? कुठं जायचं? भूर जाऊ का? याशवी, चला. भूर जाऊ का? भूल जाऊ. गाडी कुठं आहे? गाडी कुठे आहे सांग बरं. तिथं आहे गाडी. हा, ट्रॅक्टर. ट्रॅक्टरने जाऊ का? ट्रॅक्टरने जाऊ. कुतीला पकडून जाऊ आपण? अशी जाऊ. चला चला मग, पकडा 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 कुतीला. कुतीला दाखवा माझ्याकडे. ये कुती, डॉगी डॉगी, चला चलो. मस्त मॅजिक झालं. बाय करा सगळ्यांना. बाय बाय.
लाईक करे.
लाईक करे, सबस्क्राईब करे,
शेअर करे.
शेअर करे. वा, बाय.